Kolhapur हे धार्मिक, सांस्कृतिक आणि परंपरांनी नटलेले शहर. इथल्या प्रत्येक सणाला एक वेगळी ओळख आहे. दिवाळीनंतर येणारी त्रिपुरारी पौर्णिमा ही त्यातीलच एक पवित्र आणि तेजस्वी पर्वणी आहे. कोल्हापुरातील मंदिरे, घाट आणि पवित्र पंचगंगा नदी परिसर या दिवशी भक्तिभावाने उजळून निघतात. आज असाच तेजस्वी पर्वणी देणारा दीपोत्सव पंचगंगा घाटावर संपन्न झाला. आमचे प्रतिनिधी आकाश कुलकर्णी यांनी या दीपोत्सवाचा घेतलेला आढावा.
नमस्कार, मी आकाश कुलकर्णी, प्रसार माध्यममध्ये आपलं स्वागत. तर आज त्रिपुरारी पौर्णिमा आहे आणि त्रिपुरारी पौर्णिमा आणि पंचगंगा घाट याचं समीकरण वर्षानुवर्ष आपण बघत आलेलो आहे आणि यामध्ये वेगळा सोहळा असतो. फक्त याला दिव्यांची पौर्णिमासुद्धा म्हणलं जातं. असं म्हणलं जातं की पौर्णिमेपर्यंत दिवाळी आहे, म्हणजे दिवाळीचा काही तुम्हाला सेलिब्रेट करायचं राहिलं असेल तर ते पौर्णिमेपर्यंत तुम्ही नक्की करू शकता. आणि यामध्ये तुम्ही बघू शकता त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त पंचगंगा घाट अगदी उजळून गेलेला आहे. फक्त दिव्यांनीच नाही तर रांगोळ्यांनी सुद्धा पंचगंगा घाट भरलेला आहे. वेगवेगळ्या रांगोळ्या असतील, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची असतील, संत तुकाराम महाराजांची असतील, काही संदेश देणाऱ्या रांगोळ्या सुद्धा आपल्याला बघायला मिळाल्या. तर याच रांगोळ्या आपण एक्सप्लोर करणार आहोत. तर अजून काय काय पंचगंगा घाटावर आहे ते आपण एक्सप्लोर करणार आहोत. चला तर बघूया.
शाहूनगरी म्हणजे आपले शाहू महाराज, छत्रपती शाहू महाराज यांच्यासाठी आम्ही हे केलेलं आहे. कोल्हापूर म्हणजे शाहू महाराजांचंच आहे आणि हे आम्ही पहिल्याच वर्षी नाही केलं, गेले 4 वर्ष आम्ही करतोय. करवीर निवासिनी, स्त्री शक्तीचा आदर, आपलं कोल्हापूर आणि आम्ही यावर्षी करतोय हे शाहूनगरी.
गेले 15 वर्ष झालं आम्ही कोल्हापूर त्रिपुरा पौर्णिमेला येतो आणि इथं आल्यानंतर आपल्या संस्कृतीचं दर्शन होतं, शाहूंच्या नगरीचं दर्शन होतं, प्रत्येकाच्या भावना इथं व्यक्त होतात. इथं प्रत्येकाने काढलेली रांगोळी, त्यामधून देशप्रेम, त्यानंतर इथली सगळी संस्कृती म्हणजे कोल्हापूरची जी संस्कृती आहे, पावित्र्याचं इथं मोठ्या प्रमाणावर स्पष्टीकरण दिसतंय. आणि दुसरं म्हणजे कोल्हापूर जनतेनं दिलेला हा प्रतिसाद आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तरुण वर्गानं आता घातलेली सुरुवात. आणि आज असं म्हटलं जातं आहे की कलियुगाचा अंत आणि सतयुगाची सुरुवात कदाचित ह्या त्रिपुरा पौर्णिमेपासून आणखीन जास्त वाढेल असं मला वाटतंय.